सकल मराठा समाज बंधू आणि भगिनींनो, जय जिजाऊ. क्रांतीसूर्य sangharsh yoddha आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाचं आरक्षण आंदोलन मोठ्या नेटानं हक्क आणि ऐक्यासाठी पुढे नेत आहेत. मित्रांनो, आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर मराठा समाजाला एकत्र आणणारं एवढं मोठं व्यासपीठ केवळ आणि केवळ मनोजदादा जरांगे यांच्यामुळंच आपल्या समाजाला मिळालेलं आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील हे गुणवंत गरजवंत मराठा समाजासाठी एक अमूल्य असं रत्न आहे. मित्रांनो, सध्या मनोजदादाच्या आरक्षण लढ्यामध्ये बऱ्याच लोकांना कुणबी नोंदी मिळून OBCमधून सर्टिफिकेट मिळालेले आहेत मित्रांनो. आणि बहुसंख्य मराठा समाज अजूनही आरक्षणाच्या बाहेर आहे. यासाठी मनोजदादांचं सगळे सोयरेसाठी GR निघावा यासाठी आंदोलन चालू आहे. मित्रांनो, मनोजदादांनी महाराष्ट्र शासनाला 13 जुलैपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे, परंतु अजूनही सरकार मनोजदादांच्या मागण्या सरकारने मान्य केलेल्या नाही. त्याच्यासाठी मनोजदादांनी दिनांक 6 जुलै ते 13 जुलैपर्यंत शांतता यात्रा मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामध्ये काढलेली आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत हिंगोली, परभणी, नांदेड या ठिकाणी आपण जी या शांतता यात्रेला गर्दी केली ती अभूतपूर्व होती. मित्रांनो, यापूर्वी मराठ्यांचं असं ऐक्य इतिहासानं जगानं पण पाहिलेलं नाही. मित्रांनो, बीड जिल्ह्यासाठी 11 जुलै ही शांतता यात्रेची तारीख आहे. सकल मराठा बंधू भगिनींना मी अतिशय कळकळीची आणि नम्रपणे विनंती करतो की या लढ्यामध्ये मनोजदादाचे हात बळकट करणं आपली सर्वात मोठी जबाबदारी आहे. मनोजदादा मोठ्या दुःखानं हिंगोलीच्या सभेत बोलले की शासन आणि लोकप्रतिनिधी मला एकटं पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, शासन प्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधी मनोजदादांच्या बरोबर सध्या तरी येत नाहीत, पण त्यांना यावंच लागेल एवढी मराठ्याची मोठी ताकद मित्रांनो मनोजदादांनी तयार केलेली आहे. आणि आपल्या हातात एक गोष्ट नक्की आहे, मनोजदादाला आपल्याला बीडला उपस्थित राहून हे सांगायचं आहे, दादा शासन लोकप्रतिनिधी येवो किंवा न येवो, पण आम्ही गरजवंत मराठे छातीवर हात ठेवून सांगतो दादा की आम्ही तुमच्याबरोबर आहेत, आम्ही तुम्हाला एकटं पडू देणार नाही. मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येने बीडच्या या शांतता यात्रेत आपण सहभागी व्हावं ही कळकळीची आणि आग्रहाची विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय, सकल मराठा समाज.